भगूर-लहवित रोडवरील सावनविला चौफुली येथे सुरू असलेल्या रेल्वे उड्डाणपुलाच्या कामाला भगूर नगरपालिकेचा तीव्र विरोध झालाय. उड्डाणपूल चुकीच्या पद्धतीनं व ग्रामीण जिल्हा परिषदेच्या आराखड्यानुसार तयार केला जात असल्याचा आरोप नगराध्यक्षा, नगरसेवक व नागरिकांनी केलाय. हा उड्डाणपूल थेट भगूर शहरात उतरविण्यात यावा, जेणेकरून सावरकरांच्या जन्मभूमी असलेल्या भगूर शहरातील व्यापार व विकासाला चालना मिळेल, अशी मागणी पालिकेनं रेल्वे प्रशासनाकडे 3 वेळा निवेदनाद्वारे केली होती. मात्र रेल्वे प्रशासनानं या मागणीकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात आला. याशिवाय भगूर-लहवित रोड हा मुख्य वाहतूक मार्ग असताना तो बेकायदेशीरपणे बंद करण्यात आल्यानं संतप्त नगराध्यक्षा प्रेरणा विशाल बलकवडे, विरोधी पक्षनेते शंकर करंजकर, सर्व नगरसेवक व नागरिकांनी घटनास्थळी जाऊन रस्ता खुला केला आणि उड्डाणपुलाचं काम तात्पुरतं बंद पाडलंय. दरम्यान या प्रकरणी इंटक संघटनेचे नाशिक जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कासार यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली असून कामावर स्थगिती मिळवण्याचा प्रयत्न सुरू असल्याची माहिती आहे. रेल्वे प्रशासनानं योग्य चर्चा न केल्यास रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा यावेळी नगरपालिकेनं दिलाय. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक.
झालं सगळे शांतता करू स्टार्ट.
एक सेकंड. Okay, roll.
आज या ठिकाणी भगूरचं आरओबीचं म्हणजे रेल्वे ओव्हरब्रिजचं काम चालू आहे. गेले काही दिवसांपासून आम्ही रेल्वेला 2-3 पत्रव्यवहार केले होते की रेल्वे ओव्हरब्रिजचं काम जे आहे, ही आमचं भगूर जी आहे ही स्वातंत्र्यवीर सावरकरांची जन्मभूमी आहे आणि ह्या गावाचं एक ऐतिहासिक महत्त्व आहे. त्याच्यामुळे हा रेल्वे ओव्हरब्रिज जो आहे त्याचा टर्न जो आहे तो भगूरकडे लँडिंग असावं, पण ह्याचा कुठलाही उत्तर आम्हाला मिळालं नाही रेल्वे प्रशासनाकडून. त्याच्यानंतर हा ब्रिज जो आहे तो त्यांनी ऐनवेळी प्लॅन बदलून तो लवितच्या बाजूने उतरवण्यात येत आहे आणि त्याच्यामध्ये लवितच्या बाजूने उतरवल्यानंतर भगूरला येण्यासाठी, जाण्यासाठी, दळणवळणासाठी कुठल्याही रस्त्याचं काहीही त्यांच्याकडून चर्चा किंवा कुठल्याही प्रकारचं उत्तर आम्हाला मिळालं नाहीये. म्हणून त्यांना दुसरं तिसरं पत्र, 2-3 पत्र गेल्यावर सुद्धा कुठल्याही रेल्वे प्रशासनाकडून आम्हाला कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स आला नाही. अचानकपणे आमच्या भगूर नगरपालिकेचे रोड बंद करण्यात आले. अचानक इथलं दळणवळण रस्ता सगळं बंद करून हे काम रात्रंदिवस ह्याचं स्पीड वाढवण्यात आलं. मागे देखील रेल्वेचं भगूरचं जे दुसरं एंट्रन्स होतं तिथल्या ओव्हरब्रिजचं काम करून रेल्वे प्रशासन निघून गेलं. तिथे भगूरमध्ये येण्याचा जो अंडरपास ते करून देण्याचा बोली झाली होती ती गेले 8-10 वर्ष केली नाही. नंतर एनजीओच्या माध्यमातून व नंतर काही निधी इकडून तिकडून पीडब्ल्यूडीचा घेऊन तो रस्ता गावकऱ्यांना किंवा नगरपालिकेला करावा लागला होता. तर तसं न होण्यासाठी भगूर प्रशासन म्हणजे रेल्वे प्रशासनाने आधी भगूरचा रस्ता करून द्यावा, भगूरचं दळणवळण चालू करून द्यावं. हे खूप महत्वाचं गाव आहे आणि या गावाच्या दृष्टीने तो लँडिंग ओव्हरब्रिजचा आमच्या गावात व्हावा ही मागणी आम्ही भगूर नगरपालिकेच्या वतीने आज करत आहोत. आणि ते जोपर्यंत रेल्वे प्रशासनाकडून आमच्या पत्राचे उत्तर येत नाही किंवा चर्चेसाठी कोणी अधिकारी येत नाही तर ह्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं काम होऊ नये किंवा आमच्या भगूर नगरपालिकेच्या हद्दीमध्ये कोणतेही त्यांनी बॅरिकेड्स लावून किंवा रस्ता अडवून किंवा कुठल्याही प्रकारची तोडफोड करू नये ही मागणी आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
आणि जे एनओसी पूर्वी काही प्रशासन काळामध्ये यांनी कुठली तरी एनओसी अधिकाऱ्यांकडून घेतली होती, ती आज सर्व नगरसेवकांच्या मंजुरीने ठराव करून ती एनओसी रद्द आज आम्ही केलेली आहे.